ಮುಂಡೇದು ಮಗಳು ನಿಮ್ಮ ಎಲ್ಲರಿಗೆ ನಮಸ್ಕಾರ ನಾನು ನಿಮಗೆ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ ಸಚಿನ್ ಕಲ್ಯಾಣ್ ಶೆಟ್ಟಿಗೆ ಪ್ರಚಂಡ ಮತದಾನ ನಿಗೇದು ಕೂಡ ಎಲ್ಲ ಸಚಿನ್ ಕಲ್ಯಾಣ ಶೆಟ್ಟಿ ಪ್ರಚಾರ ನೀವೂರ್ಣ ಮರ ಭಾಷಣ ನೀ شنا ریپی کھانے گا سگیا مہانٹی چھکت امیدوار سگے لڑکے युवा नेते काम करणारे कर्तबदार आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या प्रचारासाठी मंचावर उपस्थित आमचे अत्यंत जुने सहकारी जिल्हाध्यक्ष राहिलेले आहेत माझ्यावर काम केले संघर्ष पुन्हा मा संघर्ष यात्रेशन असेल शहाजी पवार मंचावर उपस्थित नैसर्गिक या शहराचे अध्यक्ष शिव शरण वर्मा तालुक्याचे अध्यक्ष मोतीरामजी राठोड आनंद चांदवडे महेश इंदोरे अविनाश मलिकांबे दिलीप भाऊ सिद्धे संदीप राठोड परमेश्वर यादवार राजेश मुगे दयानंद अंब अंबराजे अपू परम शेट्टी अण्णाराव आचारी जयेश खूप नाव खूप नाव आहे हे सगळे नाव मी घेतले तर माझा एकच सभा समजून जाईल ह्या सगळ्या नावांना माहिती माझं तुझे काम आता सांगत तू पण इकडे बस गेला या सगळ्या नावांना उच्चारण यांना वाटत की मी एक नाव विसरले मी नाही विसरते मी कस विसरे पण त्यांचं नाव आदरणीय पूजनीय आहे आणि म्हणून सगळ्या आदरणीय पूजनीय माझी खासदार राहिले गोपीनाथ गडावर त्यांचा आम्ही सन्मान केला ते गरजेश्वर आता राजकारणी उपस्थित सर्व टोपीवाली मंडळी शेतकरी बांधव अत्यंत जोर जोरात घोषणा देणारे अत्यंत उत्साही माझा बांधव आणि आपल्या भावाच्या सख्याला किती नाही तर नाही पण मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी लोक सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना विनंती करते की आपण सर्व सचिन कल्याण शेट्टीला येणाऱ्या बटन लावून प्रचंड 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 मताने रिजाईन करायचं ते उभी नाही सांगते तर सांगते अशा प्रकारचा विकास कोणी करू शकत असेल या भागातली दहशत सगळी संपवून टाकून कल्याण शेक्ती या मला सचिन तुम्हाला बघून माझ्या विधानसभेची आठवण कंदीपा विधानसभेला जेव्हा प्रचाराला गेले की प्रत्येक गावाच्या समोर एक बोर्ड लावला होता की त्या गावामध्ये मी काम केले कोणते असा एक बोर्ड लावला होता सचिन कल्याण शेट्टी असं एक कॉम्प्लेक्ट तयार केले त्याच्यावर लिहिले की त्या गावात काम केले किती मी जेव्हा तिथे जायचे लोकांमध्ये म्हणायचे काही बोर्डवर हे नाही बोर्डवर ते नाही म्हणजे बोर्डवर जेवढे काम होते त्यापेक्षाही जास्त काम केले तुम्ही सुद्धा नक्की जेवढे लिहिले त्याच्यापेक्षा जास्त काम केले असते त्याच्यावर ते काम येत नाही ना आपण कोणाचा दवा काम करतो कोणाला लग्नाला मदत करतो कोणाला ऍडमिशनला मदत करतो कोणा गरीबाच्या कुठल्या अडचणीला जाऊन जातो हे काम याच्यामध्ये लिहिलेलं नाहीये फक्त सरकारी काम आहे तर त्याच्या पलीकडे जाऊन सचिन कल्याण शेट्टी सुद्धा आपल्या वडिलांचा त्यांच्या वडिलांचा म्हणलं जाणार खूप स्नेह आणि मला आठवतं की या भागामध्ये

आणि त्या संधी सोन मला आठवत आहे काय ते मुंडे साहेबांनी मंजूर केलं होतं जेव्हा मुंडे सत्ता होती पण त्या धरणामध्ये आपली सत्ता गेल्या पाणी ना गुणी असे सचिन केला पाणी आवडत नाही आता आपल्याला कारण आपल्यामध्ये मध्ये ब्रेकअप ना आपल्याला परत मिळवून द्यायचं आहे रे आणि म्हणून आपण करून मतांनी निवडून द्या काय निवडून द्यायचं नरेंद्र मोदी देशामध्ये हॅट्रिक केली की नाही सगळे म्हणत होते की अरे नरेंद्र मोदी परत देशात येणार का नाही महाविकास आघाडीचे लोक प्रार्थना करत होते की बाप रे नरेंद्र मोदी प्रधानमंत्री होऊन येतात नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाले हॅट्रिक केली आणि हॅट्रिक केली आता नरेंद्र खाली महायुतीच सरकार राज्यात आलं तर किती विकास जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्राला करता येईल हा साधा विचार खर तर कोणीच विचार केला नाही गरीब गरीब शेतकऱ्यांचा गरीब चुली पुढे बसून काम करणाऱ्या माऊलीचा रोज सकाळी अंधाराच्या वेळी शौचालयामध्ये बसामध्ये जाणाऱ्या माऊलीचा कधीच कोणी विचार केला नाही तो विचार प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केला कारण त्यांनी गरिबी पाहिली त्यांनी गरिबी पाहिली आहे

सख्खा भाऊ किती ते पण वर्षातून पण मुख्यमंत्री काही नाही आणि अजित पवारांनी तर डिक्लेअर केले का सभेमध्ये कि एकोणीसशे म्हणून म्हणजे आमच्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमचे उपमुख्यमंत्री अजितदा यांनी योजनेसाठी केवळ मोठा काम केला शरीर होता दुखत विरोधकांच्या ते म्हणतात ही योजना निवडणूक समोर ठेवून केली आणावं लागतं निवडणुकीच्या समोर चांगल्या योजना तुम्ही अडीच वर्ष सरकारकडे होता त्याच्या आधी आमच्या आधी तर तुमचीच सत्ता होती सगळं काय नाही तुम्ही महिलांसाठी काय केलं आता या महिलांच्या साडेपाच आले ते सगळे माणसं असेल महिलांची महिला तुम्हाला पण बारा हजार वर्ष लागत होतो ना आणि आता ते पंधरा हजार करण्याचा आमच्या जाहीरनामामध्ये गेले शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आपल्याला वाटतं महाविकास आघाडीचे लोक प्रचार करताना म्हणजे शेतकऱ्यांचं काही खरं नाही शेतकऱ्यांचं मला आठवत आहे मी जेव्हा नवीन आमदार झाले होते ना सचिनजी मी आमदार झाले होते तेव्हा हो, मी प्रश्न माझ्या कोळीबाग झाला होता आमच्याकडे खतांच्या लाईन लागली होती एवढी लाईन लागली होती धक्का बक्की डब्बा घ्यावा लागायचा कापसाचं बियाणे घ्यावं लागायचं सोयाबीनचं बियाणे घ्यावं लागायचं आपल्याला मुक्तदार दिली मोदीजी मोदीजींनी या देशाच्या इकॉनॉमीसाठी आर्थिक व्यवस्थेसाठी देश शंभर वर्ष पूर्ण झाल्यानंतर प्लॅन आहे तो प्लॅन त्यांनी तयार केलेला आहे ते बसले तिथल्यांदा प्रधानमंत्री झाले पण आता आपल्याला महाराजीचं सरकार आणायचं आहे महाराष्ट्रीच सरकार आणण्यासाठी सचिन कलदार शेट्टींना आमदार पहिंदा किती किती

प्रयत्न करतोच मी म्हणते की खूप आशीर्वादाची गरज नाही जेव्हा कर्तृत्व असतं ते तुमचं स्वतःच कर्तृत्व आहे तुमचं चांगलं नेतृत्व आहे त्यामुळे तुमच्या पाठीशी आपोआप जनतेच्या आशीर्वाद त्याच्या पाठीशी असतात त्याला कोणी धक्का लावू शकत नाही त्यांना सेवा करून त्यांच्या कामाला विकास करून तुम्ही त्यांना एवढा आनंद केलाय की आता तुम्हाला प्रचार नमस्कार करायची गरज मला सुद्धा आठवतात तीर्थक्षेत्राचा एक दर्जा द्यायचा वेगळा झाला होता म्हणजे सगळ्यांनी दर्जा दिला होता त्यांनी निघाले स्वामी भक्त मी नेहमी यांना म्हटलं तला जीवनामध्ये अनेक संघर्षांना सामोरं जात असताना मला एवढंच कळलं की जनतेने जर आपल्या मनामध्ये आपल्याला प्रेम द्यायचं ठरवलं आपल्याला कुठलीही संकट संपवू शकत नाही तोडू शकत नाही मोडू शकत नाही सामान्य पीडितांसाठी ज्यांचा कोणी वाणी नाही ज्यांचा कोणी वाणी नाही मी त्यांच्यासाठी राजकारणात आहे ज्याला वाणी नाही त्याचा वाणी बनव ज्याचा वाणी नाही त्याचा वाणी बनण्यासाठी राजकारणात आहे त्यामुळे राजकारणामध्ये काम करत असताना सामान्य माणसाची सेवा करण्याचा वारसा आपल्याला लाभलेला आणि तो वारसा जपण्याचं आम्हाला जपवणूक करणं सगळ्यात मोठं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य पूर्ण करत असताना सचिन कल्याण शेवटी मला नाही वाटत कुठेही कमी पडलेले आहे त्यांना आणखी काम करायचं आणखी विकास करायचा आहे अक्कलपोट पूर्ण चित्र पूर्ण बदलून निधी आता आपल्या अक्कलकोटला पण तुम्ही मला सांगत होते किती थोडी मोठी बघत आहेत असा विचार करते आता हे आपल्या इथे मंदिराचं डेव्हलपमेंट झाली साडेतीन कोटीची तर इथे बघता येतात इथे बघता आले की या गावामध्ये व्यवस्था वाढते आम्ही आता मध्य प्रदेशची प्रभारी होते तिथे महाकाल कौंडॉल म्हणून शिवराज सिंग चव्हाण म्हणून मुख्यमंत्र्यांनी आणि तेवढं फक्त नरेंद्र मोदींच्या हस्ते तिथे उद्घाटन झालं त्याच्यामुळे लोकांना आजूबाजूचा व्यवसाय मिळतो त्याच्यामुळे लोकांचा जाणं वाढतं हॉटेल्स येतात करणाऱ्यांची संख्या वाढते खाऊ बांधणाऱ्या रेस्टॉरंटची संख्या वाढते वस्तू विकणाऱ्यांना माझा भेट देते या सगळ्या गोष्टींमुळे अर्थव्यवस्थेवर चांगला परिणाम त्यामुळं या गोष्टींचा असं नाही समजायचं की आपण फक्त बांधतोय देवासाठी वास्तू बांधतोय तसं नाही वास्तू बांधत असताना देवाच्या बाबतीत आपल्या मनामध्ये जो भाव असतो त्याचबरोबर भक्तांसाठी पण सोय करण्याचा त्याच्यामध्ये भाव असतो आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा आर्थिक व्यवस्थेवर खूप चांगला परिणाम होत असतो मी आज बघते पूर्ण देशभरात काशी विश्वेश्वरापासून महाकाळ पासून मी आता माझ्या आईला घेऊन अष्टविनायकला गेले होते माझ्या आईला घेऊनच आले होते कधी मी तुमच्याकडे जेवण केलं होती तर मी अष्टविनायकला गेले होते तुम्ही बघितलो रस्ते एवढं मी आले बाय पण म्हणजे अक्कलपर्यंत आम्ही सोलापूर सोलापूर पंढरपूर पंढरपूर मधन शिंगापूर शिंगापूर म्हणून पुणे पोटातलं पाणी आमलं नाही माझ्या आणि हेच मी आले होते मग खूप लहान होतं मी शाळेत असताना आम्हाला नुसतं सोलापूरला यायला सहा सहा सात सात तास लागेल ही परिस्थिती होती ही परिस्थिती बदलली आहे म्हणजे विकासाला वेग आला नॅशनल हायवे झाले म्हणजे विकासाला वेग आलाय ग्रामीण मध्ये झाले म्हणजे विकासाला वेग आलाय गावागावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र झाले गावागावमध्ये ग्रामपंचायत कार्यालय झाले गावागाव तालुक्यामध्ये पंचायत समितीचे कार्यालय झाले हे सगळी व्यवस्था कुणासाठी आहे सगळी व्यवस्था तुमच्यासाठी आहे तुमचे काम सोपं होण्यासाठी आहे तुमचं काम जर सोपं करायचं असेल तर सचिन कल्याण शेट्टीचा विजय तुम्ही सोपा करा त्यांना सगळं त्यांना आपण खावं आता मी आमदार झाले आमच्या तुमच्याकडे आले होते तर आमदार नव्हते मी इलेक्शनला पडले होते का मी तेव्हा आय थिंक लवकरच इलेक्शन झालं आलं मला आठवत नाही मी आले आता आमदार झाले आता मला नागपूरला मी जाणार ना अभिवेशनाला माझ्यामध्ये पाठवून द्या यांना आता काय ते असं पाच नागपूरला महाराष्ट्र अधिवेशनामध्ये नाही आशीर्वाद दिला पाहिजे जबाबदारी दिली पाहिजे जो चांगला काम करतो तीन तीनच राहत नक्की उभं एक व्यक्ती जेव्हा एका ठिकाणी काम करतो पंधरा वीस वर्ष त्याला बोलायला माणसं असतात एवढं सोपं नाही आहे एवढं सोपं नाही आहे त्यामुळे त्यांना अजून जास्त सांगितलं आणि आता माझ्या नागपूर मुला जेव्हा मी जाईल आधी कृष्णाला आणि माझा भाऊ माझ्या बरोबर पाठवून द्या एवढंच आणि मी तुमची रजा घेते माझ्या वाढीला विनाम देते धन्यवाद जय जय महाराष्ट्र